श्री क्षेत्र सोनाळा ते मुक्ताईनगरपर्यंत श्रींचा पालखी सोहळा आगमनापासून ते मुक्ताईनगरपर्यंत जाईस्तोवर रस्त्याने अनेक ठिकाणच्या गावात दरमजल मुक्कामी राहतो. दरम्यान 2 मार्च रोजी श्री संत सोनाजी महाराज यांच्या पालखीचे जामोद येथील सधन कास्तकार राजेश बांधीरकर यांच्या निवासस्थानी आगमन होताच दिंडीचे मोठ्या भक्तिभावाने राजू बांधीरकर यांच्या शुभहस्ते सपत्नीक पूजन करून मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. स्वागताच्या कार्यक्रमानंतर भजनाचा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर दिंडीतील वारकरी भाविक तसेच जामोद व परिसरातील भाविकांना राजू बांधीरकर यांच्या वतीने महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या दर्शनाचा तसेच महाप्रसादाच्या कार्यक्रमाचा असंख्य भाविकांनी उपस्थित राहून लाभ घेतला. गेल्या अनेक वर्षांपासून राजू बांधीरकर यांच्याकडून दिंडीतील वारकऱ्यांसह जामोद येथील असंख्य भाविकांना महाप्रसादाचे वितरण करण्यात येते. महाप्रसादाच्या कार्यक्रमानंतर दिंडी जामोदहून पुढे सुनगावकडे रवाना झाली. MCN news मराठीकरिता आकाश उमाळे, जामोद.